नमस्कार तुम्हा सगळ्यांना. दोन तीन दिवस झालं माझ्या आईचं ऑपरेशन झालं आहे. तर माझ्या आईच्या राड्यामध्ये मला काय तुम्हाला काय सांगणं झालं नाही, काय नाही. पण चला म्हणलं आज सांगा. आज बी काल दोन दिवस झाले माझ्या आईपाशीच होते, तिसरा चौथा दिवस आहे आज. काल आलते मी इकडं गावाकडं. मालकांना शेतातलं काम होतं, मालका पाळे पेरणीच्या राड्यामध्ये होते आणि मी माझ्या आईच्या. आता लय दिवसाचं लय दिवसाचं म्हणजे लय दिवसाचं दुःख होतं आमच्या आईला. ते कमीत कमी माझी पाठची बहीण जन्मली तेव्हापासून तर दुःख होतं. तर ते निवारण केले. आता पिशवीचं ऑपरेशन केलं तिचं. पिशवीचं ऑपरेशन केल्यापासून मी काल गावाकडं आले. गावाकडं आल्यावर दोन दिवस म्हणजे पहिल्या दिवशी तर काय तिला खायचं नव्हतं, पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी. काल तिने एक दिवस माझ्या हाताने खाल्लं पिल्लं आणि आमच्या वडिलाला तिथं जा म्हणलं, थांबा म्हणलं. तर आज ती म्हणली, वडिलाचा फोन आला तर म्हणली ती काय जेवायला नाही काय नाही. म्हणलं होतं दोन दिवस मी राहीन गावाकडं आणि दो पुन्हा जाईन उद्या त्याला, नाही तर परवा दिवशी जाईन म्हणलं होतं. पण लगेच फोन आला वडिलाचा, म्हणली ती काय जेवायला गेली, तुझं नाव घ्यायला लागली, ये महागारी. तर मला आता लगेच जायचं आहे. हो का, वडिलाला डबा चालवला आहे. मालकांना म्हणलं तुमचं काम आजच्या दिवस थकीत राहू द्या आणि चला माझ्यासोबत. तर चला आता मी बीडला चालले आणि माझ्या आईची तब्येत कशी आहे ते नक्कीच तुम्ही बघा, लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला कळून जाईल माझी आई. माहिती का, आम्ही पाच बहिणी आणि दोन भाऊ आहेत. माझ्या आईने लई गरीब परिस्थितीमधून पुढं एवढं साम्राज्य उभा केलेलं आहे. तर आता माझं चांगलं झालं आहे. आज माझ्या माईनं मला दुनिया दाखवली म्हणायचं. तर त्या दुनियेने म आईनं मला दुनिया दाखवली आणि ह्या दुनियेने कुठं व्हिडिओच्या माध्यमातून मला बघितलं आहे. तर आज तीच माझी आई आणि माझी भाग्यवान आई म्हणायचं, तीच माझी आई. आज मी तिच्याकडे जाणार आहे, तर तुम्हाला दाखवते. दोन दिवस झाले मला काय व्हिडिओ काढणं झालं नाही. कशाला म्हणलं जास्त समसम जीवाची दाखवायची, त्याच्यामुळं आज वाटलंच की दाखवावंच म्हणून. तुम्हाला तरी सांगितल्याशिवाय तरी कसं कळणार आहे. तर चला आज मी चालले बीडला. बघा माझ्या आईला आणि सांगा माझी आई कशी आहे म्हणून. वडील बी तिथंच आहेत, आई बी तिथंच आहे. दवाखान्यामध्ये मी ॲडमिट केली. चला मग. चालू झाली की बाई पाच वेळा राहिलं वाटतं. ती इथं निसतं लई निसती आता नका. तर भावांनो आणि बहिणींनो, दवाखान्यात जायचं तुम्हाला बघा सांगितलं नाही दवाखान्यात जायचंय म्हणून आईकड माझ्या. तर मला वाटण चालता चालता माहित झालं वट सावित्री पुन्हा आहे म्हणून आज. त्याच्यामुळे मी काय केलंय, वाटण चलत चलत दोरा घेतलाय आणि हळद कुकू माझ्याकडे ते पीस बाय आणि बांगड्या हे ठेवल्या आता. तर नाही काय नाही झालं अन्न. तर चालता चालता पाया पडून चालले मी. माझ्या माईचं बी दुखणं लवकर राहावा आणि आमच्या मालकाने म्या असा जन्म न जन्माचा संसार सुखाचा करावा. चला जाते, लय उशीर व्हायला लागला, इथं थांबून नाही जमायचं.
करा की बंद भाऊ. एक आलं का बीडमध्ये? बीडमध्ये आला
मुंबईत येतो काय?
तसं नाही होत. तुम्ही मलाच माहित नव्हतं म्हणून तुम्हाला घेऊन आल्या. दवाखाना आला नाही ना अजून? हा
बार्शी नाक्यावर आलो दादा, बार्शी नाक्यावर.
हा, बार्शी नाक्यावर आला. तेच म्हणायचं होतं मला, पण मला आलं नाही व. बोललात का?
हम्म?
बोललात का आकाला?
बोललं ना.
काय म्हणलात?
काय नाही म्हणलं, बरं आहे का?
हा दादा, खरंच आका नव्हती जेवायली?
नाही.
नाही बरं आहे का आता? उठून बस की,
बसू वाटायला
बस वाटा नाही.
ते लेकी त्याचा पप्पा नाही
मला आल्या आल्या ध्यानातच नाही व्हिडिओ काढायचा. आल्या आल्या तिला एक नारळ पाणी आणलंय, नारळ पाणी पण हे बघा एक डाळिंब सोलून आज काही चारलंय. उठून बसवली होती पण आता अजून कंबर गळाली म्हणून अजून झोपली या. बरं वाटायला का तर म्हणती हो.
मामाने करायली का मेन गेली.
मला माहिती का का तुला आका, तुला माहिती का मला सकाळ काय म्हणलेत ते?
व्हिडिओ आहे.
त्यांना म्हणलं चला हो आकाकडे जायचंय. तर म्हणले नाही आकाकडे नाही जायचं म्हणले, मला काम आहे म्हणले, त्या बालूनानाचं रान नीट करायला जायचं या. तर म्हणलं तिकडं नाही म्हणलं, आपल्याला इकडं जायचंय. तर म्हणले पेरण्याचं टाईम चालू आहे. तर मग त्यांना इकडं मी ओढत होते आणि ते तिकडं ओढत होते. खरं खरं सांग बरं, इकडं माझ्याकडे यायला पाहिजे होतं त्यांनी का तिकडं जायला पाहिजे होतं?
तिकडे या पाहिजे ना, पेरण्याचं गावात बी आहे का?
हे आहे का नाही? तिकडंच यायला पाहिजे का नाही?
हो.
मग मी काय केलं, त्यांच्या संग भांडण केलं, लय बोलले त्यांना. म्हणलं तुम्ही रानात पेरणी करीत बसा, मी इष्टीला बसते लांबलच्या मुंबई पुण्याच्या, आणि बीडला जायचं म्हणते आणि तिकडंच जाते म्हणलं, कुठं बी येड्यावानी हिंडते.
हा. हा ना.
हां तसं म्हणलं त्यांना. मग म्हणले तसं काय करू नको बाबा येड्यावानी, राहू दे आता आजच्या दिवस, मी त्या माणसाला फोन करून सांगतो. मग चल बाबा म्हणले आता घेऊन जातो तुला, म्हणून मला घेऊन आले ते. आता तुझे दुखायले घरानं सांगाव का कसं तुला ते मला बी कळाना झालं या. का म्हातारा होऊस तर ले घरानं सांगते माईला सांग बरं. आता घरानं सांगायचा टाइम आहे का?
घरानं नाही ना, खरं तर आहे पप्पांचं भारी आपलं.
म्हणजे त्यांचंच खरं आहे, तू जावं ऐकूनच लागलीस का नाही बोलायला?
नाही, आता त्यांचं बी परपंच आहे ना.
बघा बघा किती बी काय केलं तरी आपल्या लेकीचं सुखाला ठेवा, आपल्या लेकीला सुखाचं ठेवावं म्हणून जावं ऐकूनच बोलत येतं माहिती का?
हो हो.
आता दादा काय म्हणते, दादाचं काय प्रश्न आहे तर विचारते.
काय काय.
दादा लागलीत खायला डाळी. दादा माझ्याकडे बघा की तरी
प्रश्न.
प्रश्न सांगा आता बरं तुम्ही दादा, इकडे बीडला या पाहिजे होतं का त्यांनी तिकडे जायला पाहिजे होतं कामाला?
बीडला.
बीडलाच या पाहिजे होतं का नाही? हां माझ्याकडे का काम काम तर जन्माला जाते का नाही?
काम तर दर दिवस अरे आपण हे काम महत्वाचं आहे, पेरणीचं काम आहे हे.
हाय का नाही?
काय नको बाडा बाडा बोलू.
पेरणीचं पेरणीचं काम आहे का?
नाही नाही, पेरणीचं वेगळं असतंय.
अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे. या आज मॅडम साडीवर आला तुम्ही, या
वटपौर्णिमाची.
मॅडम. तुम्ही भुलवायला म्हणा काय बी म्हणा, तुम्ही साडीवर बी हॉट दिसतात, हॉटच म्हणतात का? <laughs> आणि काय म्हणतात ते ड्रेसवर बी छान दिसतात.
Thank you.
<laughs> आता इकडून उभा राहा, इकडून व्हिडिओ चालू आहे आपला.
साडीवर हॉट दिसतात आणि ड्रेसवर छान दिसतात.
आता बाई साहेब बी आले.
तर हा तर दवाखान्यामधल्या ह्या मॅडम आहेत, खरंच ह्यांनी का नाही आमच्या आईची खरंच खूप म्हणजे ह्यांनीच नाही बरं का, ह्यांच्या सगळ्या कॅम्पस म्हणतात का स्टॉप, ह्यांच्या सगळ्या स्टॉपने खरंच आमच्या आईची छान काळजी घेतली आणि इथं
स्टाफ.
मदत केली भरपूर.
येणाऱ्या प्रत्येक पेशंटची खरंच छान जिम्मेदारीने काळजी घेतली. तर चोवीस तास चोवीस तास नाही चोवीस तास सेवा चालू आहे इथं.
सेवा.
खरंच छान आहे, लय भारी. मी रोज आले की मॅडमला माहिती की घरच्यासारखं बोलतात, त्यांना काय वाटत नाही, त्या पण घरच्यासारखं बोलतात. आज पण लई छान दिसायला लागल्या आता, आज भूल व्हायले त्यांना.
Thank you. झालं?
आईचा कोर्स संपला का चालू?
हो, झालंय ना. काय काय खाल्लं त्यांनी?
तिला आता बळच डाळिंब चारलं या तिनं.
बघा, रात्रीतून खाल्लं पाव काय त्यांनी.
फिरतात ना?
हो ठीक आहे, आता चारले त्यांना. तर एक काम करा मॅडम, तिला काहीतरी खाण्यासाठी चांगली तिच्या तोंडाला चव येण्यासाठी हे करा.
तोंडाला चवच यायना, काय खाऊच वाटत नाही.
अहो, भूल दिलेली असते ना, भुलीमुळे चव येत नाही तोंडाला.
जिभेला चव येत नाही भुली गेली.
आता माहिती का ह्या सलाईनमध्ये तिनं चार चार भाकरी खाल्ल्या पाहिजे, चार असं औषध सोडा. चला म्हणलं एकदा जाऊनच या.
तुम्ही उद्या येतो म्हणले होतात ना?
हा उद्याच यायचं होतं, पण आमच्या वडिलाचा फोन काही खायना गेली आहे, तुला यावंच लागतं या, तिला काहीतरी सांगावंच लागतंय.
उद्या येतो म्हणले होतात ना? हां.
असं केल्यावर मग घरचे कामं कसं व्हायचे? तर पोरगी बी घरी येऊन आई तू जाऊ नको आज, उद्या जाणार म्हणली होतीस, काय झालं? ऐका कोणाचं, लेकीचं ऐकावं का माईचं?
माहीतच ऐकावं लागेल ना माय.
हा माईचंच ऐकावं लागलं, लेकीचं ऐकायच लागलं नाही.
जन्म दिलेला आहे तिथं. हो.
नाराज झाली सकाळी, ती धुणं धुया तिकडं गेली आणि मी निसटून आली इकडं.
करायचं. ते पिरियड गवसत करते का माय?
वापस आले की लगे हुडकी होती कडं, आई आई म्हणे.
किती एवढं गटोडं बांधून हिंडलं तरी माणूस गवसत करते का?
हो ना,
असं असतं, असं असतं.
तेवढं आहे.
आता कवानी गोष्ट, सकाळी सकाळी लेकीला फोन केला परवाची दुपारी आणि हे व्हिडिओ कॉल केला, सगळ्या अशा रडायल्या.
त्याच्यामुळे तर मग इकडे यावं लागतं. इथं आले. हम्म
मध्येच रडायली, नात बी रडायली, ती बी रडायली. आणि आली का नाही दिवसाबरोबर इथं?
हो, आज वडसावित्री पुन्हा आहे, नटून खटून मस्त
हो. हा. हो.
काढले का नाही व्हिडिओ मग?
वडाला जायचं होतं पूजा. काय चलत चलत दोरा हे टाकला पिशवीमध्ये, हळद कुकू लावलं आणि आले.
चलत चलत बरोबर.
त्याच्यामुळे कुकू हे केलं या, आणलं या नुसतं वडाला लावलं, दोरा हे केला, पाचिडे काढले, पाया पडले देवा म्हणलं सुखाचं ठेवू, पहिलं माझ्या माईला चांगलं कर म्हणलं.
हो. हो, काय
हा हा चला म्हणलं असो.
पुन्हा नवऱ्याला.
आता जाऊ का?
हं, उद्या या.
ये परवडलं का मला? हेच डाळिंब खाया काय मला इथं बसाय.
परवड.